आज आपण उकड न काढता बिना तळता घवाच्या पिठाचे उकडीचे चवदार modak कसे बनवायचे ते बघणार आहोत. पीठ कसं मळायचं, चवदार होण्यासाठी काय करायचं, सारण कसं तयार करायचं, खूप दिवस टिकण्यासाठी काय करायचं, असे बरेच काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. अगदी कसेही आणि कोणीही जरी बनवले तरी अगदी सुबक modak तयार होतात. तर हे मोदकांची रेसिपी अगदी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे चवदार modak तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर इथं modak बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, जे आपण रेग्युलर यूज करतो अगदी तेच गव्हाचं पीठ मी इथं वापरलेलं आहे. सव्वा वाटी एवढं मी इथं पीठ घेतलेलं आहे आणि ह्या पिठामध्ये दुसरं कोणतंही पीठ आपण वापरणार नाही. अगदी गव्हाच्या पिठापासूनच आपण हे सुबक आणि चविष्ट modak तयार करणार आहोत. तर सव्वा वाटी पिठापासून अगदी खूप सारे modak तयार होतात. तर ह्या पिठामध्ये अगदी छान असा लवचिकपणा येण्यासाठी, मस्त टेस्टी होण्यासाठी एक चमचाभर मी इथं तूप वापरलेलं आहे. तुपामुळे छान अशी टेस्ट येते आणि मस्त चवदार modak लागतात. त्याच्यानंतर घेतलेलं आहे मीठ. मीठ अगदी चिमूटभर आपण इथं वापरायचं आहे, जास्त मिठाचा इथं वापर करायचा नाही. आणि हे मीठ घातल्यानंतर आपण इथं घेणार आहोत दूध. आता दुधाऐवजी तुम्ही इथं पाण्याचा वापर केला तरी चालेल, पण दुधामुळे अगदी मस्त सुगंधी आणि खूप टेस्टी modak तयार होतात. तर मी इथं अगदी अर्धा कप एवढं दूध वापरलेलं आहे. तुम्ही ह्या दुधामध्ये अगदी केशरच्या काड्या जरी घातल्यात तरीही चालेल. तर इथे मी अगदी दूध सॉरी हे पीठ आहे ते अगदी घट्टसर मळून घेणार आहे. आता ह्या दुधामध्ये तुम्ही कोणताही म्हणजे ह्या पिठामध्ये कोणताही तुमच्या आवडीप्रमाणे फूड कलर जरी वापरला तरी चालेल. अगदी कलरफुल तुम्ही modak तुमच्या आवडीप्रमाणे केले तरी चालतील. मस्त छान असे सुबक तयार होतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. तर हे पिठामध्ये अगदी जे उरलेलं दूध आहे ते आपण घालून घेणार आहोत. दूध हे घातल्यानंतर हे पीठ आपल्याला अगदी घट्टसर मळायचं आहे. तर दुधाचं प्रमाण अगदी आपल्याला इथं पाऊण कप एवढं लागलेलं आहे. परत मी अगदी थोड्या प्रमाणात इथं दूध परत वाढवून अगदी घट्टसर पीठ हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना जे आपण रेग्युलर जे पीठ मळतो चपात्यांसाठी त्याच्यापेक्षा आपल्याला घट्टसर थोडंसं पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. तर दूध मी थोडंसं परत एकदा वाढवलं होतं आणि आपल्याला पूर्ण दूध हे पाऊण कप एवढं लागलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर गोळा मी इथं तयार केलेला आहे. जास्त पण पातळ करायचं नाही. पीठ जर तुम्ही पातळ केलं तर आपल्याला modak हे व्यवस्थित असे बनवता येणार नाहीत. तर पीठ आपण अगदी घट्टसर मळून तयार केलेलं आहे. आता हे आपण झाकण ठेवून अगदी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात. तर हे बाजूला ठेवून दिल्यानंतर आपण आता सारण बनवायला घेणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचाभर तूप मी इथं घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं नाही, कारण आपण जे खोबरं वापरणार आहोत त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी तेलकट असतं, तेलाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तूप आपण अगदी एक चमचाभरच आपण इथं घेतलेलं आहे. हलकंसं गरम झालं की इथे आपण जे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहेत ते आपण इथं भाजून घेणार आहे. तर काजू बदामाच्या ऐवजी तुम्ही अगदी शेंगदाणे जरी जाडसर बारीक करून घेतले तरी चालेल, त्यांनीही modak अगदी छान चविष्ट तयार होतात. तर हे काजू बदामाचे काप आहेत ते मी तुकड्यांमध्ये घेतलेले आहेत. तुम्ही अख्खे जरी घेणार असाल तर तेही तुम्ही इथे घेऊ शकता. तर हे अगदी लालसर होईपर्यंत म्हणजे थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मनुके घ्यायचे आहेत. मनुके पण आपल्याला थोडेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्स इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. अगदी तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतं ते तुम्ही इथं यूज करू शकता. तर हे व्यवस्थित असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर मी इथं खसखस घेतलेली आहे. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वे-, वेळातच हे भाजून तयार होते. तर जास्त कलर चेंज न होता खसखस आपल्याला अगदी पंधरा ते वीस सेकंदच आपल्याला इथं भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर आपलं आपण इथं घालणार आहोत ओलं खोबरं. ओलं खोबरं अगदी मी एक वाटीभर गच्च भरून इथं घातलेलं आहे. तर ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही इथं अगदी सुक्या नारळाचा किस म्हणजे जी कोकोनट पावडर येते ती इथं वापरली तरी चालेल, पण शक्यतो ओल्या खोबऱ्याचाच वापर करा, कारण ओल्या खोबऱ्यामुळेच मस्त टेस्टी modak तयार होतात. खोबरं घातल्यानंतर हे आपण अगदी थोड्या वेळासाठी छान असं परतून घेऊया. जेवढं तुम्ही व्यवस्थित खोबरं परताल तेवढं सारण तुमचं अगदी खूप दिवस टिकलं जातं, त्याच्यातलं मॉइश्चर जातं, त्याच्यामुळे हे सारण आहे ते बऱ्यापैकी टिकतं. तर आपण हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण इथं घेतलेला आहे किसलेला गूळ. किसलेला गूळ अगदी इथं पाऊण वाटी एवढा आपण इथं वापरलेला आहे. अगदी एक वाटी खोबरं आपण घेतलं होतं आणि पाऊण वाटी गूळ आपण इथं वापरलेला आहे. ह्याचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. पण जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्तीचं गोड हवं असेल किंवा ह्याच्यापेक्षा जर कमी तुम्हाला गोड, अ, अ, modak बनवायचे असतील तर गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करून घ्या. तर गूळ आपण अगदी थोडा आपण हलवला आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर आपण इथं तीळ घालून घेणार आहे. तीळ घातल्यानंतर इथं मी अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे. जर कोणताही गोड पदार्थ बनव-, बनवत असतो तर त्याच्यामध्ये मिठाचं थोडंसं प्रमाण गा-, अ, टाकलं तर त्याची चवही अजून वाढते. तर थोडंसं आपण इथं मीठ टाकलेलं आहे आणि हे सारण आहे अगदी चविष्ट आपण तयार केलेलं आहे. अगदी थोडा वेळ हलवून झाल्यानंतर एक थोड्या वेळासाठी आपण इथं, अ, झाकण ठेवणार आहे. थोड्या थोड्या वेळाने हे ह-, सारण आहे ते हलवत राहायचं. तर तुम्ही बघू शकता सारण आपलं तयार झालेलं आहे. आणि ह्याच्या शेवटी आपल्याला एक चमचाभर, अ, वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ मी इथं किसून टाकणार आहे. आता हे आहे ते शेवटीला आपल्याला टाकायचं आहे, कारण ह्याचा सुगंध आहे तो व्यवस्थित असा टिकून राहतो, म्हणून आपण हे शेवटीला टाकलेलं आहे. तर हे व्यवस्थित हलवून घेऊया. आता हे आपलं सारण अगदी मस्त सुवासिक सारण तयार झालेलं आहे. सारण परतण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण आपण जो गूळ घेतला होता तो आपण अगदी किसून घेतला होता, त्याच्यामुळे गूळ मेल्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही. तर सारण आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरीकडे आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं ते आपण बघूया. पीठ व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. घट्टसर पीठ मळून घ्यायचं, म्हणजे हे आपल्याला modak आहेत ते अगदी सुबक आकारामध्ये तयार करता येतात. तर आपण आता modak बनवायला घेऊया. एक छोटासा गोळा काढून घ्यायचा पिठाचा आणि व्यवस्थित असं त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. तर हे modak आहे ते अगदी तुम्ही सहज कोणीही तयार करू शकतील असे हे modak तयार होतात. आपण गव्हाच्या पिठापासून हे modak बनवतोय, त्याच्यामुळे अगदी कोण कसाही तुम्ही आकार दिला तरी अगदी छान असे modak तयार होतात. कुठेही त्याला चीर जात नाही. अगदी सहज हे modak तुम्ही अगदी छोटे मोठे कोणीही सहज हे modak तयार करू शकतील.
तर हे modak बनवण्यासाठी इथं थोडासा मी अगदी हलका तेलाचा वापर, तुपाचा हात लावलेला आहे, त्याच्यामुळे ही जे वाटी आहे ती छान अशी बनवता येते. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपण हे मस्त पारी आपण तयार केलेली आहे. तर ही अगदी दोन तीन बोटांनी आपल्याला व्यवस्थित अशा आपल्याला ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर ह्या कळ्या पाडायला पण आपल्याला अगदी इझी जातं. गव्हाच्या पिठाचा आपण इथं वापर केलेला आहे. ज्यावेळेला आपण तांदळाची आपण उकड काढतो त्यावेळेला थोडासा प्रॉब्लेम येतो, पण ह्या गव्हाच्या पिठाचे जेव्हा आपण modak बनवतो तेव्हा अगदी सहज आपण हे modak तयार करू शकतो. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळात अशा आम्ही पाकळ्या पाडून इथं तयार केलेल्या आहेत. अगदी सुबक modak तयार होतात, मस्त चवीलाही खूप छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहेत. तर हे सारण आपण बनव इथं भरायला घेऊया. अगदी एक ते दीड चमचा इथं सारण आपण ह्याच्यामध्ये भरणार आहोत. जेवढे तुम्ही गच्च सारण भराल तेवढे अगदी modak छान असे तयार होतात. तर हे बघा सारण आपण इथं भरलेलं आहे. आता ह्या पाकळ्या आहेत ते सार सारण व्यवस्थित सेट करायचं आतमध्ये आणि ह्या पाकळ्या एका बाजूनीच आपल्याला ह्या फोल्ड करत घ्यायचं आहे, फोल्ड करून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीनं अगदी तुम्ही सहज हे modak तयार करू शकता. तर हे बघा अगदी हलक्या हाताने आहे ते ह्या पाकळ्या जुळवत न्यायच्या आहेत आपल्याला एक एक सारख्या वरती. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळातच आपण हा modak तयार केलेला आहे. ज्या वेळेला आपण तांदळाचा modak तयार करतो त्यावेळेला व्यवस्थित अशा पाकळ्या आपल्याला बनवायला येत नाहीत आणि ते फाटलं जातं पीठ आणि व्यवस्थित असं सुबक असा आपल्याला आकार देता येत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कोणीही सहज बनवू शकेल असा हा modak तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीत तुम्ही हे असे modak तुम्ही एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना आवडतील आणि खूप टेस्टी तयार होतात. तर ही जी पारी आहे ती थोडीशी पातळ ठेवायची आहे, जाडसर पारी आपल्याला इथं करायची नाही. अगदी पातळ ह्याच्यामध्येच आपण हे सुबक modak तयार करणार आहोत. जर तुम्ही जास्त पिठाचा इथं वापर केलात तर modak खाताना अगदी पीठ लागू शकतं, त्याच्यामुळे हा मोदकाचं जे पीठ आहे ते अगदी कमी प्रमाणामध्ये आपल्याला इथं वापरायचं आहे. हे modak बनवायची दुसरी एक पद्धत तुम्हाला दाखवते की त्याच्यापासून तुम्ही अगदी झटपट modak खूप सारे तयार करू शकता. तर इथं मी अगदी मोठासा उंडा घेतलेला आहे आणि हा उंडा आहे तो चपातीसारखा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. चपाती आपली पातळ असते पण चपातीपेक्षा थोडासा जाडसर आपल्याला हे पूर्णपणे लाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण अगदी एका ग्लासनी मी इथं छोट्या छोट्या पुऱ्या तयार करणार आहे. जर तुमच्याकडे ग्लास असेल किंवा वाटी असेल, कोणतंही काटवालं भांडं घ्या आणि त्यांनी अगदी ह्या एका आकारामध्ये आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि ह्याच्यापासून अगदी तुम्ही पटकन modak तयार करू शकता. तर जास्त वेळ लागत नाही आणि कमी वेळातच खूप सारे modak तुम्ही तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी सहा लाट्या आपण इथं पटकन लाटून तयार केलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने जर केलं तर modak बनवायलाही वेळ लागत नाही आणि प्रसादाचे modak अगदी पटकन तयार होतात. तर हे बघा मस्तपैकी आपण हे modak अगदी सुबक तयार केलेले आहेत. आता हे modak तुम्ही तळूनही काढू शकता, पण आपण इथं अगदी उकडीचे modak तयार करणार आहोत, त्याच्यामुळे आपण हे ह्याला उकड काढून घेणार आहे. तर इथं अगदी थोडंसं मी इथं गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या पाकळ्या आहेत ते मी मोदकांना लावणार आहे. आता ह्या पाकळ्या मी अगदी सुकवलेल्या आहेत, पण तुम्ही अगदी ओला म्हणजे जो ताजा गुलाब असतो त्याच्या जरी पाकळ्या इथं काढून लावल्या तरी अगदी छान दिसायलाही सुंदर दिसतात आणि मस्त असा कलरही येतो मोदक मोदकांना. तर हे व्यवस्थित पाकळ्या लावून झाल्यानंतर आपण इथं आता उकडायला ठेवणार आहोत modak. त्याच्यासाठी इडली पात्राचं मी इथं चाळण घेतलेली आहे. तर ह्याला व्यवस्थित असं तूप लावून घेणार आहे. अगदी हे modak आहेत ते तुम्ही अगदी केळाच्या पाण्यावरती जरी उकडा उकडायला ठेवलेत तरीही खूप छान असे उकडून तयार होतात. तर modak आपण ह्या चाळणीवरती ठेवून देऊया. तर तुम्ही बघू शकता केसरच्या काड्या मी इथं अगदी वरती लावलेल्या आहेत आणि गुलाबाच्या पाकळ्या मी साईडून ठेवलेल्या आहेत. त्यांनी कलरही छान दिसतो, छान येतो मोदकांना आणि दिसायलाही सुंदर दिसतात modak. तर आपण हे modak असे व्यवस्थित सेट केलेले आहेत, मस्त कलरफुल असे modak आपले दिसत आहेत. तर आपण हे आता उकडायला ठेवूया. तर इडली पात्रामध्ये अगोदरच एक तांब्याभर पाणी मी इथं उकडायला ठेवलं होतं आणि हे व्यवस्थित असं ह्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे modak आहे ते अगदी पंधरा ते वीस मिनिटं आपण हे उकडून घेणार आहेत.
हे modak आहे ते बनवायला खूप सोपे आहेत. अगदी ह्या पद्धतीत तुम्ही जर अगोदर करून ठेवलेत आणि प्रसादाच्या अगोदर पंधरा ते वीस मिनिटं हे तुम्ही वाफ काढून ह्याची घेतली तर अगदी झटपट modak तयार होतात, प्रसादही पटकन तयार होतो. तर तुम्ही बघू शकता पंधरा ते वीस मिनिटांनंतर छान असे modak वाफवलेले आहेत आणि मस्त कलरही आलेला आहे आणि चवीलाही खूप छान लागतात. तर हे उकडीचे modak आपण बघितलेले आहेत. तुम्हाला जर इन्स्टंट modak बिना माव्याचे modak बनवायचे असतील तर तेही रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि प्रसादासाठी बेसनचे लाडूची रेसिपी अगदी झटपट आपण कसे तयार करू शकतो तेही मी रेसिपी टाकलेली आहे, तिथे पण तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे मस्त असे चविष्ट स्वादिष्ट अगदी सुवासिक modak आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या पद्धतीत modak एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.